Big Boss मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता कोण होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. रविवारी सहा ऑक्टोबर रोजी पाचव्या पर्वाचा grand finale होणार आहे. गुरुवारच्या एपिसोडमध्ये varsha usgavkar या एलिमिनेट झाल्या आणि बिग बॉसमधील टॉप सहा सदस्यांची नावं समोर आली. आता या शोमध्ये आणखीन एक नवीन ट्विस्ट आला आहे. अभिजित सावंत, nikki tamboli, धनंजय पोवार, suraj chavan, janhavi killekar, ankita walavalkar हे बिग बॉसमधील सहा फायनलिस्ट आहेत. त्यापैकी एक जण आज घराबाहेर जाणार आहे असं प्रोमोवरून दिसत आहे. कलर्स मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये सदस्यांना गार्डन एरियामध्ये उभं करून बिग बॉस शोमधील ट्विस्टबद्दल सांगतात. बिग बॉस मराठीच्या या पर्वात टॉप सहा फायनलिस्ट मी जाहीर केले, पण इथेच येतो तो ट्विस्ट. आता आपल्याला कळेल टॉप फाय अशी घोषणा बिग बॉस करतात. ही घोषणा ऐकून सदस्यांना धक्का बसतो. हा प्रोमो पाहिल्यावर प्रेक्षक आज कोण घराबाहेर जाणार याबाबत अंदाज व्यक्त करत आहेत. यापैकी खूप जणांना वाटतंय की जान्हवी घराबाहेर जाणार. खूप जणांनी कमेंट करत जान्हवीला घराबाहेर काढा, बिग बॉस जरा तरी लाज असेल तर जान्हवीला बाहेर काढा, एवढं वाईट खेळून तिला फिनालेमध्ये नेलंय तुम्ही, ओव्हर ॲक्टिंगची दुकान, अशा अनेक कमेंट करत जान्हवीला troll करत सदस्यांनी जान्हवी घराबाहेर जाणार अशी शक्यता वर्तवली आहे. दरम्यान आजच्या एविक्शन नंतर बिग बॉस मराठीला टॉप फाय सदस्य मिळतील. हे पाच सदस्य ग्रँड फिनालेत पोहोचतील आणि त्यापैकी एक विजेता होईल. आज कोण घराबाहेर जाणार आणि कोण विजेत्याच्या ट्रॉफीच्या एक पाऊल जवळ जाणार हे लवकरच कळेल. या शोचा grand finale रविवारी सहा ऑक्टोबर रोजी पार पडणार आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? जान्हवी खरंच बाहेर जाईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.